माझा एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव, सलाईनमधून विष देण्याचेही प्रयत्न, जरांगे पाटलांचा फडणवीसांवर खळबळजनक आरोप. जरांगेंनी केलेले आरोप बिनबुडाचे, फडणवीसांचं वक्तव्य, तर ठाकरे आणि पवारांची स्क्रिप्ट जरांगे वाचत असल्याचाही आरोप. सरकारचा अंत पाहू नका, मुख्यमंत्री शिंदेंनी नाव न घेता जरांगेंना सुनावलं तर कायदा सर्वांसाठी समान असल्याचाही दिला इशारा. आधी आम्हाला पार करा मगच सागर बंगल्याकडे कूच करा, नितेश राणेंचं जरांगेंना प्रति आव्हान, तर जरांगेंचा बोलविता धनी कोण, आमदार प्रसाद लाड यांचा सवाल. एखाद्या आंदोलकांना गृहमंत्र्यांवर आरोप करणं गंभीर, जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. आणि गावागावातले छोटे पक्ष संपवा, बावनकुळेंचं भाजप पदाधिकाऱ्यांसमोर विधान, विरोधकांच्या टीकेनंतर मात्र सारवासारव, भाजपकडून छोट्या पक्षांचा सन्मान होत असल्याचं स्पष्टीकरण.